बघा, 425 रुपये मजुरी 4 माणसं, 5 स्त्रिया व 6 मुलांमध्ये अशा प्रकारे वाटायची आहे की ज्यात प्रत्येक माणूस, स्त्री, मुलगा यांचे वाटपाचे गुणोत्तर 9:8:4 या प्रमाणात असेल तर मजुरीतील स्त्रियांचा वाटा किती? सर लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता वाटपाचं गुणोत्तर बघा, इथं गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न सोडवत असताना वाटपाचं गुणोत्तर कसं आहे बाबा, गणितानं स्पष्ट केलेल्या बाबी की वाटपाचं गुणोत्तर कसं आहे, माणूस, स्त्री, मुलगा, म्हणजे इथं माणूस, इथं घ्या स्त्री आणि इथं मुलगा घ्या, यांच्या वाटपाचं गुणोत्तर इथं गणितानं दर्शवलेल्या बाबी कसं वाटपाचं गुणोत्तर आहे की प्रत्येक माणूस, स्त्री आणि मुलगा यांच्या वाटपाचं गुणोत्तर 9:8:4, म्हणजे अनुक्रमे 9, 8 आणि हे 4 बाबा, लक्षात घ्या लेकरांनो. आता वाटपाचे एकूण भाग किती ठरतात हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. एकूण माणसं किती आहेत हो? 4 आहेत, म्हणून इथं गुणीला 4 घ्या. एकूण स्त्रिया किती येतात? 5 येतात, इथं गुणीला ह्या 5 स्त्रिया घ्या. आणि एकूण मुलं किती येत? 6 येतं, गुणीला 6 घ्या. मग आता 9 चौक 36, इथं 8 पंचे 40 आणि इथं 6 चौक 24, हे वाटपाचे भाग ठरतात. कोणते? 36, 40, 24. यांची जर बेरीज करू गेलो आम्ही, 36 अधिक 40 अधिक 24, तर ही संपूर्ण बेरीज लेकरांनो 4 आणि 6 10 0 चाला 1, 3 आणि 4 7 आणि 3 10, 100 भाग वाटपाचे ठरतात. वाटपाचे एकूण भाग 100, प्रत्येक भागाची किंमत काय? वाटपाच्या प्रत्येक भागाची किंमत काय सर? हा प्रश्न पुन्हा एक आम्ही मनाशी विचारायचा. मजुरी वाटायची 425 रुपयामध्ये आणि वाटपाचे भाग आहेत 100. अर्थातच हा भाग जातो 4.25 रुपयानं. म्हणजे प्रत्येक भागाची किंमत किती हो? 4.25 रुपये. प्रश्न, मजुरीतील स्त्रियांचा वाटा किती? मजुरीतील स्त्रियांच्या वाटपाचे भाग किती? हा प्रश्न. मजुरीतील वाटपांचे भाग कोणाचे? स्त्रियांचे किती? तर 40 भाग आहेत. तुमच्या प्रश्नाचं आता उत्तर, मजुरीतील वाटपांचे भाग आहेत 40. किती? 40. स्त्रियांच्या वाटपाचे मजुरीतील एकूण भाग 40, एका भागाची किंमत 4.25. लेकरांनो, हा जेव्हा गुणाकार कराल तेव्हा प्राप्त होणार उत्तर 170. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. आणि अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा दर्जेदार सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत तुमच्या मनातील गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या बिनधास्त तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. मजुरी वाटपाचे गुणोत्तर, गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.